तर आज आपण चमचमीत अशी गावरान मटकीची भाजी बघणार आहोत. काही वेळ न लागता एवढी तर्रीबाज हॉटेलसारखी अशी गावरान मटकी कशी बनवायची आणि मटकीला घरीच मोड आणलेले आहे आणि मटकी इतकी चविष्ट होते, कटवड्यासारखी मटकीची भाजी मी केलेली आहे. तर आप चला बघूया आपण काय काय मसाले टाकलेले आहे. तर त्यासाठी मी दोन कांदे, आलं लसूण आणि टोमॅटो घेतलेले आहे. ही बघा मटकी भिजत ठेवली होती. त्यासाठी आता आपण थोडे काही खडे मसाले घेतलेले आहे, दालचिनी वगैरे. आणि हे बघा अशा पद्धतीने ही मटकी मी स्वच्छ धुवून ठेवलेली आहे, पाणी पूर्णतः हे केलेलं आहे त्याचं. आणि आता आपण हे जे कांदा कापून घेतलेला होता त्याला आपण चांगलं ब्राउनिश कलर येईपर्यंत भाजून घ्यायचा, बिलकुल जळून नाही द्यायचा, पण कलर एकदम चेंज होईपर्यंत याला आपल्याला भाजायचा आहे. कांदा भाजून झाला की लगेच आपल्याला आता टोमॅटो टाकायचा आहे त्याच्यात. टोमॅटो पण चांगलं भाजून घ्यायचं, त्यातला कच्चा सरपणा जाईपर्यंत. आणि आता जे खडे मसाले घेतले होते, शहाजिरे, दालचिनी, दोन तीन तेजपत्ता, थोडे दोन तीन मिरे, हे सगळे आपल्याला भाजून घ्यायचे आहे. आणि अगोदर आता आपल्याला आलं लसूणची पेस्ट आणि कोथिंबीरची पेस्ट करून घ्यायची आहे, नंतर आपल्याला मसाले काढायचे आहे. हे बघा मी अशी पेस्ट करून घेतली. आता आपण हे आता आपण पाणी न घालता वाटण वाटून घेणार आहोत याचं. तर आता आपण तोपर्यंत मटकीला फोडणी देऊन घेऊ. जर थोडी नरम अशी मौसूद झाली पाहिजे, त्यामुळं अगोदर थोडी वाफून घेऊ. तर मी मोहरी आणि थोडी हळद टाकून याला वाफून घेणार आहे, वाफेवर थोडं पाणी टाकून, कारण मटकी वाफून घेतली तर भाजी टेस्टी लागते, कच्चेसरपणा नाही राहत भाजीमध्ये. तर ह्या अशा पद्धतीने आता पाच मिनिटासाठी याच्यावर आपण झाकण ठेवू आणि मटकीला एक वाफ देऊन घेऊ. हे बघा आपली मटकी चांगली वाफून झालेली आहे. आता आपण काढून घेऊ पूर्ण आणि आता भाजीला फोडणी देऊन घेऊ. हे घेतलेलं आहे मी मिरची पावडर दोन चमचे, एव्हरेस्ट मसाला घेतला किचन किंगचा आणि धनिया पावडर एक एक चमचा, हळद घेतली एक चमचा. आणि आता हे मसाले चांगले तेलावर असे परतून घ्यायचे, यामुळं काय होतं तर्री छान येते तेल भाजीला, चांगले परतून घ्यायचे. आणि आता आपण आलं लसूण पेस्ट आणि कोथिंबीर आपण वाटण वाटून घेतली होती ते याच्यात ॲड करायचं. आता जे पेस्ट केली होती मसाल्याची ती पेस्ट आपल्याला चांगली परतून घ्यायची. मी याच्यात तुमच्यासमोर ॲड केलं होतं ते काजू आणि टरबूजाचे जे बिया असतात ते मी भिजत ठेवल्या होत्या अर्धा तास, ते याच्यात टाकलेले आहे. तर हे बघा असं चांगल्या प्रकारे याला आपल्याला परतून घ्यायचं तेल सुटेपर्यंत, म्हणजे भाजीला तर्री छान येते.
थोडं पाणी टाकून, कारण मसाले जळाले नाही पाहिजे, पाणी टाकून त्याला झाकून ठेवायचं आहे पाच मिनिट तरी. तर ह्या अशा पद्धतीने बघा सगळं तेल सुटलेलं आहे चांगलं. आणि आता आपल्याला याच्यात गरम पाणीच ॲड करायचं आहे, त्यामुळं चव ही ॲज it is राहते, चव बिलकुल चेंज नाही होत भाजीची. तर अशा पद्धतीने मी गरम पाणीच दुसऱ्या पातेल्यात गरम पाणी केलं होतं आणि ते गरम पाणीच ॲड करणार आहे. आपल्याला जी जशी भाजी पाहिजे, जेवढी घट्ट किंवा पातळ, त्या पद्धतीने आपण पाणी याच्यात ॲड करू शकता. भाजीला तरी एकदम जबरदस्त आलेली आहे. तर तुम्ही मसाले चांगले परतून घेतले की तरी छान येते भाजीला. आणि काजू आणि मगज बियामुळं भाजीची चव एकदम ढाब्यासारखी लागते, त्यामुळं तुम्ही अवश्य घाला मगज बिया असेल आणि काजूचे दोन तीन काप, जास्त काही मी घातलेलं नाही त्याच्यात. पण हे बघा तुम्ही किती छान भाजीची एक उकळी चांगली आणून घ्यायची भाजीला. ऑलरेडी आपण मटकी वाफून घेतली होती. तर अशा पद्धतीने एक दोन उकळ्या आल्या की भाजी नंतर बंद करायची. हे बघा अशी उकळी आली. आता ह्या स्टेजला मी गॅस पूर्णतः बंद केलेला आहे. थंड झाल्यावर बघू शकता तुम्ही भाजीला काय जबरदस्त तर्री आलेली आहे. एवढी जबरदस्त तर्री आणि अशी वाटतं की कटवाड्यासारखीच मटकीची भाजी झालेली आहे, बिलकुल तशीच. तर तुम्हाला जर माझी रेसिपी आवडली असेल तर नक्कीच माझ्या रेसिपीला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब जरूर करा. तर बघू शकता भाजी भाजी इतकीच पातळ किंवा इतकीच घट्ट तुमच्या याच्यानुसार ठेवायची, पण इतकी जबरदस्त तर्री येते. क केव्हा येते, थोडी भाजी थंड झाली उकळी येऊन की वरून थोडी कोथिंबीर टाकलेली आहे मी. घरच्या गावरान मटकीला जर आपण मोड आणून घेतले तर मटकीची भाजीची चव एकदम दुप्पटीनं वाढते. जर विकतची मटकी मोड आलेली मटकी घेतली तर तिची चव एवढी जास्त वाटत नाही, कारण त्या मटकीचा वास एकदम उग्र येतो भिजलेली असल्यामुळं. त्यामुळं तुम्ही गावरान मटकी विकत घेऊन घरीच मोड आणून ठेवायची, त्यामुळं त्या भाजीची चव ही दुपटीनं वाढते आणि भाजी खायला एकदम झक्कास लागते, चविष्ट लागते. कोणी पाहुणे आले तर अशी भाजी नक्कीच करायला पाहिजे. आणि काही न लागता ही भाजी एवढी चव जबरदस्त होत होती हॉटेलसारखी. तर ही भाजी नक्की करून बघा. तुम्ही ही भाजी तंदूरसोबत किंवा पोळीसोबत, ज्वारी बाजरीच्या भाकरीसोबतही खाऊ शकता.